आपल्याला डायबिटीज झालेला आहे का? डायबिटीज झाला असेल, शुगर वाढली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच आपण बघा सर्वजण. शुगरमध्ये काय होतं की बॉडीतलं जे इन्शुलिन असतं, इन्शुलिनचं प्रमाण पँक्रियाजकडनं जरा कमी प्रमाणात सिक्रेट केलं जातं. त्याच्यामुळे जे रक्तातली साखर असते ती रक्तातली साखर पचत नाही. ती न पचल्यामुळे साखरेचं प्रमाण वाढून त्यातनं विविध आजार होण्याची शक्यता असते. विशेषतः डायबेटिक रेटिनोपॅथी असेल, हृदयामध्ये गेली तर हार्ट कोरोनरी आर्टरी डिसीज किंवा हृदयातल्या रक्तवाहिन्या ब्लॉक होणं वगैरे अशी तक्रार निर्माण होऊ शकते. किडनीच गेली तर किडनीची कार्यक्षमता जरा कमी होते. अशा ज्या ज्या ठिकाणी ती शुगर वाढलेली जास्तीत जास्त प्रमाणात तिथं वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात. रक्तवाहिन्यांकडे गेली पायाच्या हाताच्या तिथल्या डायबेटिक रेटिनोपॅथी वगैरे किंवा डायबेटिक फूट वगैरे त्यात निर्माण होऊ शकतो. तर असे वेगवेगळे आजार त्यातनं होऊ शकतात. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, शुगर वाढल्यामुळे होणारे विविध त्रास आहेत, ते जर आपण टाळायचे असतील आयुर्वेदामध्ये त्यातनं निश्चितच चांगल्या पद्धतीने उपाय सांगितलेले आहेत. तर बेसिकली जर आहारही उपाय जर आपण त्याच्यामध्ये जर म्हटले तर सातू जे असतात, सातूंचा आहारामध्ये थोडी चपातीमध्ये किंवा भाकरीमध्ये मिक्स करून वापर करावा. त्याच पद्धतीने काही घरगुती एक काढा असतो जर आपण सेवन केला, विशेषतः हळद, आवळकंठी आणि गुळवेल याचा काढा जर नियमितपणे जर घेतला, शुगर कंट्रोलला तो निश्चितच चांगल्या पद्धतीने मदत करतो. त्याच्यामध्ये थोडासा बेडकीच किंवा गुडमारचा पाला त्यात थोडासा काढा उगाळतानाच टाकावा. या सगळ्या गोष्टींमधून शुगर नक्कीच कमी यायला मदत होते. माफक व्यायाम करावा, थोडासा घाम निघेल अशा पद्धतीने व्यायाम रोज नियमितपणे करावा आणि आहारामध्ये थोडंसं दोनदा जेवावं आणि थोडं चावून चावून अन्न खावं. मंडूकासन, कच्छपासन ही वज्रासन ही तीन आसनं करावी, त्याचा आपल्याला शुगर कंट्रोल नक्कीच चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्याच पद्धतीने हे सगळं करून जर आपल्याला शुगर कंट्रोलमध्ये येत नसेल तर आपल्या विश्वगंध आयुर्वेदमध्ये त्याच्यामध्ये खूप सुंदर पद्धतीने उपाय आपण करतो. विशेषतः पंचकर्मानं शरीर शुद्धी करून जर योग्य ती औषधं जर आपण याच्या माध्यमातून जर घेतली, आयुर्वेदिक औषधं आपल्याकडची, तर निश्चितच यातनं शुगरमुळे होणारे इतर त्रास देखील आपण टाळू शकतो. झालेले असतील तर ते बरे व्हायला आणि मदत होते उपचाराच्या माध्यमातून आणि शुगर देखील कंट्रोल यायला निश्चितच चांगल्या पद्धतीने मदत होऊन आपलं आरोग्य आणि आयुष्य दोन्ही आपल्याला चांगले मिळतात. या उपचाराचा आपल्याला सुंदर पद्धतीने फायदा मिळतो.